रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचे नाशिक जिल्हा उपाध्यक्ष प्रदीप नाना गांगुर्डे यांचा वाढदिवस मोठ्या उत्साहात पिंपळगाव बसवंत शहरामध्ये साजरा करण्यात आला. पिंपळगाव बसवंतचे सरपंच भास्करराव बनकर, भाजपचे युवा नेते सतीश मोरे, रिपाईचे निफाड तालुका अध्यक्ष महेंद्र साळवे यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये हा वाढदिवस साजरा करण्यात आला. पिंपळगाव ग्रामपंचायतमध्ये प्रदीप गांगुर्डे यांचा सरपंच भास्करराव बनकर यांनी सर्वांच्या उपस्थितीमध्ये सत्कारही केला व त्यांना भावी वाटचालीस शुभेच्छा देखील दिल्या. याचबरोबर युवा नेते सतीश मोरे यांनी स्वर्गीय राजेंद्र अण्णा मोरे पतसंस्थेमध्ये सत्कार करत वाढदिवसाच्या शुभेच्छा व्यक्त केल्या. तसेच Republican Party of India Pimpalgaon कार्यालयामध्ये तालुका अध्यक्ष महेंद्र साळवे, शहराध्यक्ष सुदेश गांगुर्डे यांनी प्रदीप गांगुर्डे यांना शुभेच्छा देऊन या ठिकाणी वाढदिवस साजरा केला. याप्रसंगी ज्येष्ठ नेते अशोक गांगुर्डे, बाळासाहेब आंबेडकर, प्रवीण मोरे, चंदन सुरळकर, विकार शेख, विनोद शिंदे, सुदर्शन गांगुर्डे, प्रकाश गांगुर्डे, योगेश साळवे, कयूम पठाण, रमजान शेख व कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.
प्रदीप नाना यांचा आज वाढदिवस आणि आज वाढदिवस आपण आपल्या सर्व मित्रपरिवाराच्या वतीने या ठिकाणी साजरा करतोय. नानांच्या बाबतीत बोलायचं झालं तर एक प्रखर असं व्यक्तिमत्व, समाजाच्या प्रती निष्ठा असलेलं व्यक्तिमत्व आणि प्रत्येक गोरगरिबाच्या अडीअडचणीला धावून जाणारं एक व्यक्तिमत्व म्हणून प्रदीप नानांची ओळख आपल्या सर्वांना त्या ठिकाणी माहिती आहे. माझा त्यांचा जवळपास दहा वर्ष झाले असेल नानांच्या एक पारिवारिक संबंध नानांच्या माध्यमातून झालेत. मग नाना असतील, नानी असतील, त्या माध्यमातून एक पारिवारिक संबंध नानांचे त्या ठिकाणी आहे. कोकण गावला राहायला गेल्यापासून त्याच्यानंतर नाना ओझरला गेले, आता तर पिंपळगावलाच राहायला आले. त्यामुळे अजून जवळीक जी कोकणगावहून ओझरला झाली होती आणि ओझरहून परत पिंपळगावला, अशी एक जवळीक नानांची खऱ्या अर्थानं एक निर्माण झालेली आहे. आणि राजकारणाच्या पलीकडे जाऊन एक खऱ्या अर्थानं मैत्रीचं नातं नानांचं आणि माझं त्या ठिकाणी आहे. कुठल्याही याच्यामध्ये नाना काय मलाही पाठीशी असतात, जितकं शक्य होईल तितकं नाना आतून काम त्या ठिकाणी करीत असतात. परंतु आता नानाला माझी विनंती की नाना आता आतून बाद झालं, आता थोडंसं बाहेरूनही नाना काम केलं पाहिजे. आतून नेमकं कोणालाच काही कळत नाही. त्यामुळे नानांची कडे मी या वाढदिवसाच्या निमित्तानं विनंती करतो की एक चांगलं संघटन नानांचं आहे, वक्तृत्व चांगलं आहे, कर्तृत्वही चांगलं आहे आणि एक नेतृत्व, या तिन्ही गोष्टी नानांच्या ठाई त्या ठिकाणी आहे. त्यामुळे नानांच्या माध्यमातून एक चांगला मित्र आपल्याला या ठिकाणी मिळाला आहे आणि बाबा ते पिंपळगावला आता राहायला आलेले, माझ्यामध्ये आता पिंपळगाव ते सोडणार नाही या वाढदिवसाच्या निमित्तानं मी अशी अपेक्षा करतो. आणि त्यांना आमच्या मोरे परिवाराच्या वतीनं, बसवंत प्रतिष्ठानच्या वतीनं, स्वर्गीय राजू अण्णा मोरे पतसंस्थेच्या वतीनं खूप खूप शुभेच्छा देतो.
ते त्यांना आयु आरोग्य चांगलं लावू. खऱ्या अर्थानं त्यांचं आरोग्य पण त्या ठिकाणी चांगलंच आहे आणि नानांचं एक्झॅक्ट वय कोणी सांगू शकत नाही आज किती वय आहे नानांचं. त्यामुळे असं चांगलं आरोग्य असलेले नाना आणि खऱ्या अर्थानं रवी भाऊंच्या व्यसनमुक्तीच्या चळवळीमध्ये सुद्धा नानांचं चांगलं काम त्या ठिकाणी आहे आणि अनेक लोकांना त्या ठिकाणी व्यसनमुक्त केले. नाना अजून जरा पुढं होऊन त्या दिवशी तुम्ही चांगला कार्यक्रम केला, काही व्यसनाधानी त्या ठिकाणी होती, आम्हाला नंतर माहिती मिळाली ती, परंतु त्या कार्यक्रमालाही चांगलं तुम्ही केला आणि प्रयोग तुम्ही त्या ठिकाणी पहिल्या वर्षाचा केला. अशा कार्यक्रम नाना त्या ठिकाणी करत असतात. मी नानांना वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा देतो, शुभेच्छा देतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय भीम.
दुःखाचं निवारण करणारा वाढदिवस, कार्यकर्त्यांना बोटाशी धरून वाट दाखवणारा वाढदिवस आणि प्रत्येकाच्या सुखादुःखात उभं राहणारा असा नानांचा वाढदिवस. मी रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाच्या वतीनं, निफाड तालुक्याच्या वतीनं, शहर शाखेच्या पिंपळगावच्या वतीनं, एम एस सोशल ग्रुपच्या वतीनं, आमच्या मातोश्री व्हेजिटेबल कंपनीच्या वतीनं, साईबाबा व्हेजिटेबल कंपनीच्या वतीनं, साईकृपा व्हेजिटेबल कंपनीच्या वतीनं व इथे जमलेले वाढदिवसासाठी अशोक भाऊ गांगुर्डे, तसेच पत्रकार सुरेश पगारे, विनोद भाऊ शिंदे, चंदन भाऊ सुराळकर, तसेच आमचे शहराचे अध्यक्ष सुदेशभाई गांगुर्डे, तसेच आमचे मार्गदर्शक रमजान शेठ, तसेच आमचे मित्र रमजान शे इकारभाई, कलीम कईमभाई पठाण, सादिक भाई, कैलास कैलास भाऊ साळवे, त्यानंतर सतीश वाघमारे, प्रकाश गांगुर्डे व माझे सुपुत्र करणदादा साळवे व आकाश थकट, आपल्या सर्वांच्या वतीनं मी नानांना भरभराटून अशा शुभेच्छा देतो. यांचं भावी आयुष्य सुख समृद्धी व भरभराटीचं जावं. नाना, मी जास्त काही बोलणार नाही, आमच्या अध्यक्षांनी खूप काही बोलले, आमचंही घेऊन टाकलं, त्याच्यामुळं ना परीच राहिलं ना काही राहिलं. त्यामुळं मी एवढंच सांगू इच्छितो, नाना सुख असेल दुःख असेल जिथं पण असेल शंभर टक्के शंभर टक्के हा महेंद्र साळवेचा फौज फाटा तुमच्या सोबत असेल, एवढंच बोलतो आणि तुम्हाला वाढदिवसाच्या शुभेच्छा देतो. थांबतो. जय भीम, जय बुद्ध, जय भारत.
Baswant N H three digital, Pimpalgaon.